लिंगायत धर्माचे संस्थापक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील तमाम लिंगायत बंधू भगिनींना बसवेश्वर जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संभाजी अण्णा माळी, Vice Chairman, The Friends Association and Education Society, Jat व श्री संभाजी अण्णा माळी मित्रपरिवार, कुंभारे, तालुका जत. विश्वगुरु, थोर समाज सुधारक, क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील माझ्या समस्त माता, बंधू व भगिनींना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक प्रोप्रा रवींद्र ऐनापुरे, जत मेडिकल, ऐनापुरे उद्योग समूह, श्री लक्ष्मी Xerox centre Jat, Shashikant and company Jat, Jat medical stores Jat, Ainapure दातांचा दवाखाना जत, ऐनापुरे clinic Jat, Ainapure ice cream parlour Jat. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत येथील बसवेश्वर पुतळा चबुतऱ्याचे व सभागृहाचे बुधवारी भूमिपूजन. जत येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्याचे चबुतरा भूमिपूजन व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या स्थानिक निधीतून महात्मा बसवेश्वर सभागृहाचे भूमिपूजन बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी होणार असल्याची माहिती बसवेश्वर पुतळा समितीचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांनी दिली. सभागृहाचे भूमिपूजन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते होणार आहे, तर पुतळ्याच्या चबुतऱ्याचे भूमिपूजन शिवानुभव मठाचे स्वामी मरुळशंकर स्वामी, कामकरी गुरुदेव आश्रमाचे आत्माराम स्वामी, संख येथील गुरुबसव विरक्त मठाचे डॉक्टर महेश देवरू, गुड्डापूरचे गुरुपाद शिवाचार्य, वनवाडचे प्रवचनकार बाबुराव महाराज यांच्या हस्ते होणार आहे. सभागृहासाठी आमदार पडळकर यांनी 75 लाख रुपये निधी दिला आहे, तर चबुतऱ्याचे काम पुतळा समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. या दोन्ही कार्यक्रमासाठी सर्व बसवेश्वर भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन पुतळा समितीचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांनी केले आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.